आप देख रहे हैं samaj hitoshi andolan YouTube channel.
विजय असो, विजय असो.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो, विजय असो.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो, विजय असो.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो, विजय असो.
स्मृतीशेष पत्रकार दिलीप नानवटे सर यांच्या स्मृतीस समर्पित आज आपण शोध पत्रकारिता पुरस्काराचं वितरण करणार आहोत. यासाठी आपल्या मुख्य मार्गदर्शक म्हणून किंवा आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी श्री श्रीधरजी साळवे, जे भीमसेनेचे अध्यक्ष आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि आता नुकतेच त्यांनी 51 दिवस महाबोधी महाविहाराच्या चळवळीसाठी त्यांनी आंदोलन केलेलं आहे. त्या आंदोलनाचं त्यांना निश्चित श्रेय मिळणार आहे आणि त्यांच्या या कार्याला आपण गती प्राप्त व्हावी यासाठी आपण त्यांना एक सत्कार मूर्ती म्हणून त्यांच्या मार्गदर्शन ऐकण्यासाठी आपण बोलवलेलं आहे. आणि याचबरोबर आपल्यासोबत राकेश धारगावे सर आहेत. ते देखील त्या चळवळीमध्ये त्यांनी अनेक महत्वाचे काम केलेलं आहे. आणि त्याचसोबत आपल्यासोबत आहे माननीय वीरेंद्रजी दहीकर सर. वीरेंद्र दहीकर सर हे दीक्षानगरी या दैनिकाचे ते मुख्य संपादक आहेत आणि त्याचबरोबर त्यांनी अनेक सामाजिक कार्यामध्ये त्यांचा खूप मोठा वाटा आहे. तर त्यांचं पण आपण सुस्वागतम करतोय. आणि याचबरोबर आपल्यासोबत आहे आंबेडकरवाद पेपरचे संपादक माननीय श्री बंडूभाऊ पोपटकर. यांचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाव आहे केवळ आंबेडकरवाद हा पेपर याच्या माध्यमातून. त्याचबरोबर आमच्यासोबत ज्येष्ठ नागरिक, आमचे मार्गदर्शक, नेहमी सम्राट अशोकांची जयंती खूप नागपुरात सगळ्यात मोठ्या प्रमाणात जे साजरी करतात असे आमचे गोटेकर सर. आणि त्याचबरोबर आमच्या सोबत आहेत आमचे आदरणीय आणि सर्वांचे आवडते आमचे संजयजी भंडारे सर. हेही होना ही होना या साप्ताहिक वृत्तपत्राचे संपादक आहेत. त्याचबरोबर आमच्यासोबत सुशिक्षित बेरोजगार संघटनेचे अध्यक्ष माननीय श्री शाकिर अली साहब जो है वो हमारे यहाँ उपस्थित है. इनका भी सोशल काम में बड़ा इंटरेस्ट है और बहुत अच्छा काम करते हैं. और त्याचबरोबर आमच्यासोबत आहे अरविंदजी साबळे सर आणि आमचे ह्या सर्व कार्यक्रमाचे आयोजन, नियोजन आणि व्यवस्थापन कौशल्याचं अतिशय मूल्यवान काम करणारे आमचे मार्गदर्शक आणि आमचे मित्र श्री प्रवीणजी नानवटे यांचं देखील स्वागत आहे. आणि आमच्यासोबत आहे आशिष आमच्यासोबत आशिष मेश्राम साहेब आहे. असं आपण आणि सगळ्यात महत्वाचं आमच्या सोबत खूप मोठं व्यक्तिमत्व आहे, ते आमचे राहुल मडावी सर. यांच्याविषयी सांगायला भरपूर आहे, भरपूर नाही पण आहे. ते बोलतात कमी पण ऐकतात जास्त आणि खूप चांगलं काम आहे. आणि त्यांच्या कार्याबद्दल सर्व राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचं एवढं वर्चस्व आहे की असा कुठला नेता नाही की ज्यांच्यासोबत दादाची आपली फोटो नाही. आणि त्यांच्या कार्याला नेहमी गती प्राप्त हो आणि त्यांनी खूप चांगलं एक नागपूर, नागपूर काय दादा?
Daily news.
हा, डेली न्यूजच्या नावाने खूप सुंदर असं चॅनल चालवतात आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी समाजामध्ये जनजागृतीचं काम केलेलं आहे. तर आपण या कार्यक्रमाला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी श्रीधर साळवे सर आणि संपूर्ण आमच्या पत्रकारांच्या टीमला असं मी विनंती करतो की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस अभिवादन करावं, पुष्पमाला अर्पण करून दिव्य करावे. या सगळे लोक या.